हॅलो, नमस्कार. तर आज आहे दसरा आणि सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. सणवार म्हटलं ना तर बाजारांमध्ये फुलांचे आणि हारांचे भाव खूप वाढलेले असतात. त्यामुळे आम्ही दरवर्षी ना अशी फुलं आणि झाडावरची आंब्याची पानं आणतो आणि असे हार घरीच तयार करतो. हार विकत आणण्यामध्ये आणि बनवण्यामध्ये ना खूप फरक असतो. त्यात जो आनंद आणि सुख मिळतं ना ते वेगळंच असतं.
मम्मा, काय बनवतेस?
गजरा.
हो. पहिल्यांदा मी असं बघते पायाने बनवलेलं.
आजच्या दिवशी ना आपल्या रोजच्या जीवनात लागणाऱ्या वस्तूंची पूजा केली जाते. तर मी इथे सर्व वस्तू मांडलेल्या आहेत ज्या आपल्या रोजच्या जीवनात वापरल्या जातात. तर मी इथे पाठीवरती छान अशी सरस्वतीसुद्धा काढलेली आहे. आता हत्यारांची पूजा केली जाते, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू आहेत त्यांची पूजा केली जाते.
काय काय काय?
गाडीची सुद्धा पूजा करून घेतली.
ही सोन्याची. सगळ्या आमच्याकडे पाऊस. आई येते जरा. नाही. छोटा वाला, छोटा वाला.
हॅपी दसरा.
मी इथे ठेवलं माझं. हॅपी दसरा. घ्या तुम्ही.
आमच्या येथील मंदिरामध्ये ना अशा प्रकारे सोनं लुटण्याचा कार्यक्रम असतो. तर यावर्षी थोडंसं आम्हाला लेट झालं आणि सोनं लुटून झाल्यानंतर प्रत्येकाला सोनं देऊन दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आमच्या चाळीतील आमचे सोनेरी क्षण.
Happy Dasara. One, two, three. Happy Dasara.
अशा प्रकारे आम्ही आमचा दसरा साजरा केला. तुम्ही कसा केला? तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.